चीज का सोबत खिचडी खाता राहू भैया? कुछ भी.
आज सकाळी सकाळीच आम्ही निघालो होतो छत्रपती संभाजीनगरसाठी, कारण या वर्षीचं रक्षाबंधन आम्हाला छत्रपती संभाजीनगरला सेलिब्रेशन करायचं होतं. का तर त्याचं कारण काही दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. मी त्याचाही ब्लॉग तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी दुपारूनच केलेली आहे. काही इंटरेस्टिंग नाही, पण थोडंफारच इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे संभाजीनगरला आम्ही, सॉरी, छत्रपती संभाजीनगरला आम्ही 2:30 ते 3च्या दरम्यान पोहोचलो होतो. त्यानंतर 4:30च्या दरम्यान माझी जी मोठी बहीण आहे ती सुद्धा आलेली होती. तिचा आनंद बघा, किती जास्त एक्सायटेड होती ती प्रथमला बघून. त्यानंतर आम्ही दोघींनी मिळून जेवण केलं आणि त्यानंतर लगेचच आम्हाला बाहेर जायचं होतं. थोडीशी राखीची शॉपिंग करायची होती आणि छत्रपती संभाजीनगर आलो तर डीमार्ट कसं चुकवायचं, तिकडेही आम्हाला आज जायचं होतं. तर सर्वात आम्ही आधी डीमार्ट जायचं ठरवलं. इथे आल्यानंतर मामा त्याच्या ड्युटीवर लागून जातो, म्हणजेच प्रथमची सगळी जिम्मेदारी त्याच्यावरती असते. म्हणून मला मोकळेपणाने फिरता देखील येतं आणि मोकळेपणाने शॉपिंग सुद्धा करता येते. माझे दोन्ही हात खालीचे असतात. त्यानंतर फायनली आम्ही निघालो होतो. डीमार्ट पोहोचल्यानंतर सर्वात आम्ही डिसाईड केलं की कुठं जायचंय, काय घ्यायचंय, काय नाही घ्यायचंय. पण कितीही मोजून मापून करा, तिथं गेल्यानंतर जेवढा वाढवा खर्च होणार आहे तो होतोच. कितीही प्लॅनिंग करा, फालतूचा खर्च मात्र होऊनच जातो. तिथे व्हिडिओ शूट वगैरे करायची परमिशन नव्हती, I think so. त्यामुळे मी आतमध्ये व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला. फक्त बिलिंग काउंटरवरती मी प्रथमची ही छोटीशी क्लिप घेतलेली आहे. इथे पण तो त्याच्या मामापाशीच खेळत आहे. आणि त्यानंतर आम्ही इथून आहे ना घरी यायचं ठरवलं होतं, पण उद्या रक्षाबंधन होतं, तर त्यासाठी आम्हाला राखींची शॉपिंग सुद्धा करायची होती. त्याचीच इथं थोडीफार आम्ही प्लॅनिंग केली, कसं करायचं, काय करायचं ते. आणि नंतर आम्ही ना, तर इथे मी आणि प्रथम आणि त्याची मावशी आम्ही तिघंच आता शॉपिंगला निघालो होतो राखीसाठी. मामा घरीच निघून गेलेला होता, म्हणजे माझा भाऊ. त्यानंतर इथे आल्यानंतर आहे ना भरपूर असं कलेक्शन होतं राख्यांचं. खूप सुंदर सुंदर होत्या. कोणती घेऊ, कोणती नाही घेऊ चालू होतं. बरेच शोधाशोध केली तरीही मनासारखी राखी काही सापडतच नव्हती. आता हे प्रत्येक बहिणीचं असतं, एकदम शोधून शाधून किंवा ना आपल्या भावासाठी अगदी छानशी राखी शोधून आणायची ही बहिणीची सवयच असते. इथंही माझी गडबड चाललेली होती आणि प्रथम मात्र मला परेशान केल्याशिवाय राहतच नव्हता. आणि आम्हाला इथे ना बराच वेळ झालेला होता, 7:30 ते 8 वाजलेलेच होते आणि आम्हाला आहे ना मनासारख्या राख्या काही सापडतच नव्हत्या. या वर्षीची राखी फक्त भावाला आणि पप्पालाच बांधायची होती, त्यामुळे ना आम्हाला सगळ्यांना आहे ना दोन दोन राख्या घ्यायच्या होत्या. तर आम्ही दोघी शॉपिंगला आलेलो होतो, मोठी बहीण आलेली नव्हती, त्यामुळे ना आम्ही सगळ्यांच्या वाट्याच्या राख्या घेतल्या, दोन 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 दोन. ज्यांना जी आवडेल ती राखी त्यांनी त्यांनी उचलून घ्यायची, असं आमचं दरवेळेसचं असतं. म्हणजे राखी आणणारं एकच व्यक्ती असतं, त्यातनं चॉईस करायची की तुम्हाला कोणती आवडते ती राखी उचलायची आणि बांधून घ्यायची. आता इथं आम्ही थोडंसं बसलो होतो नाश्ता वगैरे करण्यासाठी आणि इथं मी तुम्हाला दाखवते, ही जी राखी दिसते ना ही स्पेशली बहिणींसाठी राखी आहे. खूप सुंदर दिसते ना, खूपच सुंदर दिसत आहे.
आणि बघायला गेलं ना तर छान वाटत होती हातामध्ये सुद्धा. दरवर्षी आम्ही बहिणी एकामेकींना ब्राह्मण राखीच बांधायचो, पण यावर्षी मस्त अशी काहीतरी शॉपिंग केलेली होती स्वतःसाठी. म्हणजे राखीसोबत आम्ही स्वतःसाठी सुद्धा राखी आज घेऊन टाकलेली होती. आणि ही जी राखी आहे ना, ही स्पेशली प्रथमसाठी घेतलेली होती. चला तर मग आता घरी आल्यानंतर मी तुम्हाला माझी डीमार्टची शॉपिंग दाखवते. तर हे असं काही स्ट्रेनर होतं. हे स्ट्रेनर मला बऱ्याच दिवसापासून हवं होतं, तर हे स्ट्रेनर मी घेऊन आले, जेणेकरून काही तळणीचे पदार्थ असतील तर यामध्ये ठेवायला कामा येतील. त्यानंतर या अशा प्रकारचे काही जार्स असतात ना, या जार्स मला खूप जास्त आवडतात. मी याच्या आधीही दोन नेलेल्या होत्या आणि यावेळेस दोन अजून नेणार आहे, म्हणजे अशा चार होऊन जातील. हे कशा महाग असतात आणि एक खट्टी काहीच होत नाही, त्यामुळे थोड्या थोड्या क्वांटिटीत नेलं की भरपूर काही घरामध्ये होऊनही जातं आणि पैशांचीही बरबादी होत नाही. त्यानंतर मी ही अशी छोटीशी प्लेट घेतलेली होती. ही मला 39 रुपीजलाच बसली होती. सोबतच हीही प्लेट घेतलेली होती आणि अजून दोन तीन प्रकारच्या मी प्लेट घेतलेल्या होत्या. तर तुम्ही म्हणाल की इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स का बरं घेतल्या? तर माझं कुकिंगचं चॅनल आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. त्यामध्ये प्लेटिंग करण्यासाठी माझ्याकडे अजिबात फॅन्सी प्लेट्स वगैरे नव्हत्या, त्यामुळे मला या प्लेट्सची खूप जास्त गरज होती. तर अशीच काहीतरी शॉपिंग होती. सोबतच मी पोटॅटो मॅशरसुद्धा घेतलेलं होतं. माझ्याकडे याच्या आधी दोन तीन पोटॅटो मॅशर आहे. मी तुम्हाला त्यांचा रिव्ह्यू वगैरे नक्की देईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा एक मी घेऊन आले आणि अशा प्रकारे माझी डीमार्टची शॉपिंग होती. त्यानंतर आम्ही सगळेजण मात्र जेवायला बसलो. जेवायला बसताना आमची खूप जास्त मस्ती चाललेली होती आणि माझ्या भावाचा आहे ना कारनामा चाललेला होता. काय तुम्हाला ऐकवते मी.
चीज का सोबत खिचड़ी खाता रहो भैया, कुछ भी.
हमारे यहाँ पे सब चलता है.
तर असं काही मज्जा मस्ती करत आम्ही जेवण केलं. त्यानंतर सर्व काही आवरलं आणि झोपायची तयारी करायला घेतलेली होती. आणि इथे प्रथम मात्र मामाला बिलकुल आवरू देत नव्हता. आणि मी माहेरी आल्यानंतर प्रथमकडे अजिबात लक्ष देत नाही. त्याची जिम्मेदारी नाना, नानी आणि मामा यांच्याकडेच असते. त्यामुळे निवांत थोडाफार स्वतःसाठी वेळही भेटतो. तर असाच आजचा काही व्लॉग होता. कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगसह.